नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आहे 1 ऑगस्ट 2025. तर ऑगस्ट महिन्यात पदार्पण झालेलं आहे. मृगबहाराचं जे काय बाग फुटले असतील त्यांचे अभिनंदन, ज्यांचे फुटले नाही त्यांना पुढच्या <coughs> पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तर आपल्याला जे मृगबहार ज्यांचे फुटलेले आहे आणि ज्यांचे नाही फुटलेले किंवा हत्तीबहारासाठी ट्राय करणार आहे किंवा पुढच्या आंबेबहारासाठी प्रयत्न करू, तर ज्यांचे बाग फुटले त्यांच्यावर पहिले बोलूया. आता हे बघा, इथे आता आपल्याला अशी सेटिंग कंप्लीट झालेली आहे, अशा प्रकारची साईज झाली. आता गळ ही जवळपास ज्यांचे आर्ली बाग फुटले होते मे महिन्यामध्ये त्यांची गळ पूर्णतः थांबलेली आहे. आणि हे जे जूनचे बाग आहे, जून महिन्याच्या स्टार्टला फुटलेले, तर इथे आपल्याला थोडी गळ बघायला मिळते, हे तुमच्यासमोर आहे. आणि यावर्षी वातावरण खूप जास्त खराब असल्यामुळं सूर्यदर्शन जे आहे आपल्याला मागच्या म्हणजे अर्धा मे, जून आणि जुलै ह्या अडीच महिन्यामध्ये मी म्हणतो 15 दिवस आपल्याला सूर्यदर्शन मिळालेलं आहे. बाकी दिवस आपल्याला पूर्णतः ढगानीच आकाश वेढलेलं होतं. तर अशा वातावरणामध्ये झाडांनी इतका माल ठेवणं आणि झाड स्वतःला सुखरूप ठेवणं हे खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळं शेतकरी बांधवांना घाबरू नका की खूप गळ झाली आणि आता माल राहिला आहे की नाही झाडाला. तर झाडाला माल राहिलेलाच आहे. झाडाला ओव्हरलोड माल लागल्यामुळं त्यांनी जास्त गळ झाली आणि काही फळांची काही झाडांवर जी आहे ती थोडीशी गळ झालीच, तर ती आपण बऱ्यापैकी कंट्रोल केलेली आहे. आता इथे पूर्ण कंट्रोल झालेली आहे गळ, इथून पुढं गळ होणार नाही. काहींची गळ पुढचे 10 दिवस चालू राहतील <clears throat> ज्यांचे लेट फुटले होते. आणि विदर्भात आताशी गळ सुरू झालेली आहे आणि ती पुढच्या 15 दिवस चालू राहील. त्यामुळं त्यांनी पण झाडाचं ऑब्झर्वेशन करून गळ कशी आहे याच्यावर लक्ष द्यावं की ही नॅचरल आहे की रोगाची आहे. आता वर बघा ढगं, पाऊस 1 ऑगस्टपासून बंद सांगितला होता. 1 ऑगस्टपासून पाऊस येणार नाही आणि 12 ऑगस्टपर्यंत पाऊस थांबणार आहे असं म्हटलं होतं, पण पाऊस सध्या सुरू आहे, म्हणजे येऊ राहिला सध्या. आपला व्हिडिओ चालू असताना पाऊस येतो आहे, बरोबर पाऊस येतो आहे. ढगं पण भरपूर आहे. बघा तुम्हाला दाखवतो, ह्याच्यावर जे पानावर टिपके पडलेले आहे म्हणजे पावसाचे, शर्टवर तुम्हाला भिजताना दिसते. तर अशा प्रकारे भरपूर पाऊस चालूच आहे. आणि याच्यामध्ये जे आता आपल्याला ज्यांनी नवीन बहार म्हणजे लेट बहार फुटलेला आहे मृगबहार, त्यांनी थोडी काळजी घ्यायची. जुन्या बहारवाल्यांनी कोळी आणि मिलीवर लक्ष द्यायचं आहे. बाकी अडचणी काही येणार नाही आहे. जमिनीतला ओलावा कमी करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपलं रान असं क्लिअर असणं गरजेचं आहे. खुरपणी करा, तणनाशक मारा अथवा कटर मारा, तीनपैकी काहीही करा. जे गोष्ट तुम्हाला योग्य वाटेल किंवा आपल्या झाडाला सुखरूप राहील ती गोष्ट करून गवताला कंट्रोल ठेवा. म्हणजे जे काही वारा ऊन पडेल त्यांनी आपल्या जमिनीचा वापसा झाला पाहिजे, नाही तर असं रान शेवाळलं तर हे गळ कंट्रोल होणार नाही. आणि ज्यांचे आता बाग फुटलेलं नाही आहे त्यांच्यासाठी आता पुढच्या 10-12 दिवसामध्ये जर पाऊस पडला आणि त्याच्यावर फुटला तर फुटला, नाहीतर शक्यतो ह्या वर्षीचा मृगबार आता फुटणार नाही किंवा हत्तीबार फुटणार नाही आणि त्यांनी पुढच्या तयारीला लागायचं आहे आंबेबाराच्या किंवा पुढच्या वर्षीच्या मृगाच्या आपापल्या एरियाप्रमाणे. त्यानंतर आता आपण बघतोय की काही भागात आंबेबार दिसतोय, मृगबार आंबेबार दोन्ही आहे. तर बऱ्याच ठिकाणी यावर्षी असं झालं आहे की मृगबारवाल्या शेतकऱ्यांना पण आंबेबार भरपूर आलेला आहे, जे की आता आपल्याला आपल्यासमोर झाड आहे बघा, इथे पण सिंगल डबल मृगबार दिसतोय, आंबेबार दिसतोय आणि तो तयार पण झाला आहे बऱ्यापैकी. बघा, काही फळं हिरवे आहे, साईज भरपूर झालेली आहे आणि असा कलर पण येत आहे, कलर कवडी येत आहे. तर आता जो कलर कवडीचा माल आहे तो आपल्याला विकणं गरजेचं आहे. ज्यांना थोडाच माल आहे, मार्केट जवळ आहे, त्यांनी माल आपल्या रेग्युलर जे जवळचं लोकल मार्केट आहे त्या मार्केटला नेऊ शकता, जेणेकरून त्यांचे पैसे आपले थोडे बनून जातील आणि आपल्या फवारणीच्या कामाला येईल. ज्यांना भरपूर आंबेबार आहे त्यांनी एखाद्या व्यापाऱ्याला देणं गरजेचं आहे. सध्या रेट 50 ते 70 रुपयापर्यंत रेट चालू आहे आंबेबाराचा, कारण अशा प्रकारची जे गळ आहे ती आटोक्यात येत नसती, हे लक्षात घ्यायचं आहे शेतकरी बांधवांनी. ही गळ जी आहे ह्या खराब वातावरणामध्ये जे बुरशी तयार होऊन देठापाशी जे टीक पडते आणि गळते ते नॅचरल आहे किंवा आपण म्हणू खराब वातावरणामुळे होतं आहे. तर त्याला खूप चांगला पर्याय नाही आहे. आपण बुरशीनाशक मारू, आपण न्यूट्रिशन सोडू, पण त्याने ते चांगलं कंट्रोल होत नाही. त्यामुळं बेस्ट वे आहे की आपल्याला माल लवकरात लवकर हार्वेस्ट करणे. बरं, लवकरात लवकर हार्वेस्ट करणे म्हणजे अधर कच्चा कच्चा वगैरे माल ओढून विकणे असं होत नाही. अशा प्रकारचा जो माल बघताय तुम्ही, हा माल विकायला पाहिजे अर्जंटमध्ये. भाव 50च्या पुढं चालू आहे, त्यामुळं विकणं एकदम बेस्ट आहे. आता हा माल यांचा काय लई 10 कॅरेटच्या वर नाही, 10 कॅरेट निघेल. आता हे झालं इकडचं मी नगर सिटीमध्ये राहणाऱ्या किंवा नगर सिटीजवळ पडणाऱ्या शेतकऱ्यांसाठी किंवा नगर जिल्ह्यासाठी सांगतोय, कारण त्यांना पुणे मुंबई जवळ आहे. 10-10 कॅरेट 10 लोकं जमा करून मार्केटला नेतात, म्हणजे 10-10 कॅरेटवाल्यांना पण चांगला भाव भेटून जातो. पण विदर्भामध्ये तशी परिस्थिती नाही आहे. विदर्भामध्ये काय होते की नागपूर मार्केटशिवाय पर्याय नाही आहे, व्यापाराशिवाय पर्याय नाही आहे, त्यामुळं त्यांना असे 10 आणि 15 कॅरेट माल मार्केटला नेता येत नाही आणि 10-15 कॅरेट माल न नेता आल्यामुळं तो गळून जातो आणि व्यापारी बंधू तो त्याला चांगला भाव न दिल्यामुळं ते त्यांचं नुकसान होते. त्यामुळं त्या शेतकऱ्यांनी पण असा ग्रुप तयार करणे गरजेचं आहे. काल परवाच माझं बोलणं झालं शेतकऱ्यांशी की तुम्ही 100-100 50-50 कॅरेट करून 400 कॅरेटची गाडी मोठ्या मार्केटला नेऊ शकता.
ग्रुप शेती करून, तेव्हाच तुम्हाला शेतीमधून फायदा होईल. तर अशा प्रकारे आपल्याला आंबेबाराची विक्रीचं नियोजन करायचं आहे. कच्च्या मालाचं का करू नये. कच्च्या मालाला थोडंसं कलर आल्यानंतरच बाजार थोडा कमी झाला तरी चालेल, पण वजन चांगलं काढते, त्यामुळं तुम्हाला त्याचा रेट चांगला मिळतो आणि मार्केटमध्ये तुमच्या मालाचं नाव होतं आहे. अशा प्रकारे आपल्याला आंबेबाराची विक्री करायची आणि मृगासाठी तर सांगितलंच आहे, सध्या अडचणी काही नाही आहे. मृगबाराला फक्त आपल्याला किडींवर लक्ष ठेवायचं आहे. दोन प्रकारच्या किडी आहे, माइट्स आणि मिलीबग. धन्यवाद.